पिंपळनेर नगरीत सौ मंजुळा गावित यांचा जाहीर नागरी सत्कार. आमदार सौ मंजुळा गावित यांचा काल पिंपळनेर नगरीत नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार सौ मंजुळा गावित यांनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे जिल्हा शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. आमदार सौ मंजुळा गावित यांच्या पिंपळनेर येथील साई कृपा रिसॉर्टवर नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस तसेच आरपीआयचे पिंपळनेर नगरीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसेना जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले. कार्यक्रमानंतर सौ मंजुळा गावित यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आज आपल्या या पिंपळनेर शहरात या आमदारकीच्या निवडणुकीसाठी जो आपल्याला महायुतीसाठी उमेदवारीसाठी आणि उ- महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि त्यासाठी आज एक आपल्या या शहरात, पिंपळनेर शहरात आणि परिसरातील आजूबाजूचे सर्व नागरिक, सरपंच, कार्यकर्ते, महायुतीचे सर्व पदाधिकारी सर्वांनीच या ठिकाणी या आपल्या पिंपळनेर शहरातच आज आप- नवीन आमदार म्हणून या ठिकाणी त्यांनी जो जाहीर सत्काराचा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांचा जाहीर सत्कार आम्ही स्वीकारलेला आहे, त्याबद्दल मी आपल्या या तालुक्यातील सर्व नागरिकांचं, महायुतीचे सर्व माझे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते सर्वांचं आणि आपल्या या तालुक्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं, माझ्या लाडक्या बांधवांचं, लाडक्या बहिणींचं, ज्येष्ठ श्रेष्ठ मायबापांचं सर्वांचं मी आभार मानते, सर्वांना धन्यवाद देते. या ठिकाणी जो आम्हाला या ठिकाणी नागरिकांनी आमचा जो सत्कार केला त्याबद्दल खरोखरच मन त्यांनी भारावून टाकलं आमचं. परंतु मी या ठिकाणी न- एकच आश्वासित करते की या ठिकाणी आपल्या या तालुक्यातील जो विकास काम आम्ही मागील पाच वर्षात केलेला आहे, परंतु तो विकास काम अजूनही आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात करायचा आहे आणि जे विकास कामं अपूर्ण राहिलेले आहेत हे अपूर्ण राहिलेले कामं आपल्याला पूर्ण करायचे आहेत.
दोन हजार चोवीसच्या झालेल्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती मंजुळा गावित यांना जनतेने आणि मतदारांनी बहुसंख्य मताने निवडून दिलं. त्याबद्दल सुरुवातीला तर आम्ही सर्व मतदार राजांचे, कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो आणि निश्चितपणे हे पुढच्या पाच वर्षाची सेवा करण्याची संधी आणि या तालुक्याचा पालक म्हणून जबाबदारी दिलेली आहे.
त्यामुळे आम्ही निश्चितपणे सगळ्यांच्या विश्वासार्हताला उतरण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्याचा विकास हा पुढच्या दृष्टीने पाच वर्षासाठी करण्यासाठी आमचा प्रयत्न असेल आणि ध्येय या तालुक्यातल्या असलेल्या विकास कामांमध्ये लक्ष घालून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्यातल्या त्यात या ठिकाणी साक्री तालुक्याचा असलेला पांझराकांत सहकारी साखर कारखाना हा आत्मीयतेचा प्रश्न आहे. हा साक्री तालुक्याचा आत्मा असल्यामुळे या ठिकाणी तो कारखाना लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. शासन दरबारी त्याची प्रोसेस आम्ही ब-, बऱ्याच अंशी पूर्ण करत आणलेली आहे आणि म्हणून ते या लवकरात लवकर तो पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तो सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे या ठिकाणी दीनदयाल आदिवासी सहकारी सूतगिरणी ही देखील सर्व प्रोसेस करत आम्ही त्याचं शासनाकडनं जी आर पण काढलेले आहे, परंतु थोडेसा काही दुरुस्ती त्यात अंशा बदल करून जी आर काढायचा आहे, तोही आता लवकरात लवकर सरकार बसले, महायुतीचं सरकार बसेल आणि त्या माध्यमातून ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. तोही या ठिकाणी प्रकल्प महायुतीच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी साक्री तालुक्याचा दीनदयाल आदिवासी सहकारी सूतगिरणी देखील सुरू करण्याचा प्रयत्न आमचा आहे.
डॉक्टर तुळशीराम गावित यांनीही पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष सौ संगीता पगारे, शिवसेना तालुका प्रमुख विशाल ज्ञानेश्वर एखंडे, शिवसेना विधानसभा संघटक संभाजीराव अहिरराव, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप कोठावदे, भाजप शहर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष सुभाष नेरकर, तालुका चिटणीस प्रमोद गांगुर्डे, मार्केट कमिटी सदस्य जितेंद्र बिरारीस, प्रतिष्ठित व्यापारी श्याम शेठ कोठावदे, धनराज शेठ जैन, सवितामाई पगारे, सुवर्णाताई आजगे व्यासपीठावर उपस्थित होते. सूत्रसंचालन संभाजी अहिरराव यांनी केले. आभार ज्ञानेश्वर एखंडे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज, सहसंपादक अनिल बोराडे.
गेल्या विधानसभेत जे लोकांनी घवघवीत यश आम्हाला प्राप्त करून दिलं, पर्टिक्युलरली सर्व पदाधिकारी, जनता आणि या भागातील मायबाप यांनी जे आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आमच्या शिवसेना पक्ष पक्षातर्फे आभार मानतो. आणि आज आम्ही हा पिंपळनेर गावा गावातर्फे व परिसरातील सर्व नागरिकांतर्फे ताईंचा आमदार दुसऱ्यांदा पुन्हा नियुक्त निवडून आल्यामुळे त्यांचा आज सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला होता. यानंतर देखील ताईंनी जे आपल्याला सगळे आश्वासन दिले त्यांची पूर्तता करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहू आणि या पक्षातर्फे जे जे तालुक्याची सेवा करता येईल त्यासाठी आम्ही नेहमीच आपल्या बरोबर राहू असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.